शिरोळ येथील श्री दत्त सहकारी साखर कारखान्याची पंचावन्नवी वार्षिक सर्वसाधारण सभा गुरुवारी कारखाना कार्यस्थळावर पार पडली. चालू गळीत हंगामात सोळा लाख मेट्रिक टनापेक्षा अधिक ऊसाचे गाळप आणि साखर उतार्यानुसार केंद्र सरकारकडून जी एफ आर पी ठरेल ती एकरकमी देणार असल्याची ग्वाही कारखान्याचे माजी चेअरमन गणपतराव पाटील यांनी दिली. विद्यमान चेअरमन रघुनाथ पाटील यांनी कारखाना आणि ट्रस्टच्या एकूण कामकाजाचा आढावा घेतला, तर कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी विषयपत्रिकेतील ठरावांचे वाचन केले. सभासदांनी सर्व ठरावांना एकमताने मंजुरी दिली. या सर्वसाधारण सभेत शेअर्सच्या वाढीव रकमेला साखरवाढ करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली, तर आंदोलन अंकुश संघटनेने कारखाना गेटवरच मागील तुटलेल्या ऊसाचे शंभर रुपये पहिल्यांदा द्या असे फलक झळकवले. यावेळी शासनाकडून मंजुरी मिळताच शेतकऱ्यांच्या खात्यावर शंभर रुपये जमा करू असे कारखान्याकडून सांगण्यात आले. गणपतराव पाटील यांची जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये स्वीकृत संचालकपदी निवड करावी, शक्तीपीठ मार्गाला विरोध करावा आदी ठराव मंजूर करण्यात आला. यावेळी कारखाना संचालक मंडळ, प्रशासकीय अधिकारी आणि सभासद शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सभास्थळावर मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.